Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नराधम बापाकडुनच दहा वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार, बापलेकीच्या पवित्र नात्याला काळिमा फासणारी घटना. नराधम बापास अटक, बापाच्या अत्याचाराने भेदरली चिमुकली. पलूस पोलीस ठाण्यात नराधम बापावर गुन्हा दाखल. बापलेकीच्या पवित्र नात्याला काळिमा फासणारी धक्कादायक आणि संतापजनक घटना पलूस तालुक्यातील एका गावात उघडकीस आली आहे. छत्तीस वर्षीय नराधम बापाने त्याच्याच दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित बापाला तत्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार ही हृदयद्रावक घटना एकोणीस एप्रिल ते एक मे या कालावधीत घडली. फिर्यादीची फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरात आजीजवळ झोपली असताना तिच्या संशयित बापाने तिला उचलून दुसऱ्या खोलीत नेले, जिथे तिला स्वतःजवळ झोपायला घेतले व अश्लील वर्तन करीत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. यानंतर या प्रकाराबद्दल कोणाला सांगितलेस तर मी तुला मारून टाकीन अशी धमकीही त्याने मुलीस दिली. त्यानंतर एक मेपर्यंत त्याने दोन वेळा असे कृत्य केले. या घटनेमुळे पीडित बालिका भयभीत झाली होती. अखेर तिने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. ते ऐकून आईला मोठा धक्का बसला. तिने तत्काळ पतीला जाब विचारला असता या नवरा बायकोमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर आईने पीडित मुलीला थेट पलूस पोलीस ठाणे गाठले आणि सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन एकवीस मे रोजी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. या आधारे पोलीस पोलिसांनी तपास करत संशयित बापाला अटक केली असून पुढील तपास पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पलूस, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.